निवडणूक आयोगाची जनजागरण मोहीम हाती, शहरी व ग्रामीण भागात व्हीव्हीपॅट वोटिंग मशीनचा डेमो मतदारांच्या दारात. तर प्रात्यक्षिकता बघत असताना देखील नागरिकांच्या मनात मोठ्या शंका, त्याचेही निरसन करा, मतदारांची मागणी. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती निवडणूक आयोगाच्या संदर्भातली आणि बातमी आहे संगमनेर शहर तहसील कार्यालय या ठिकाणाहून. प्रेक्षकांनो, निवडणुका म्हटलं की जुना काळ आठवतो आणि जुन्या काळातील त्या मोठमोठ्या मतपत्रिका, मोठमोठ्या पेट्या हे सर्व आठवते. मात्र काही काळापासून भारतीय निवडणूक आयोगाने निवडणुकीसाठी तंत्रज्ञानाची कास धरत EVM मशीनचे म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा स्वीकार केला आहे. आणि सन 2014 साली केंद्रामध्ये सत्ता परिवर्तन होत भारतीय जनता पक्षाचे सरकार आले, तेव्हा विरोधी पक्ष व बऱ्याच लोकांनी तसेच उमेदवारांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनबाबत आक्षेप नोंदवला. प्रकरण अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले. मात्र त्या ठिकाणी देखील सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप करण्यास नकार देत त्यात सुधारणा केल्या जाव्यात असा आदेश निवडणूक आयोगाला दिला गेला. जेव्हा भारतीय संविधान तयार झाले तेव्हा लोकशाही मजबूत करण्यासाठी घटनेने निवडणूक आयोग, कायदेमंडळ तसेच न्यायपालिका यांना प्रत्येकाचे स्वतंत्र अधिकार बहाल केली गेली. मात्र आजची परिस्थिती पाहता अनेक ठिकाणाहून या मशीनला आक्षेप नोंदवले जात आहेत. नुकताच निवडणूक आयोगानं जनजागरण मोहीम हाती घेत शहर तसेच ग्रामीण भागामध्ये प्रात्यक्षिक दाखवत इलेक्ट्रॉनिक्स वोटिंग मशीन व मतदान कसे करावे हे दाखवले जात आहे. आज रोजी संगमनेर तहसील निवडणूक विभागाद्वारे याबाबतची जनजागरण मोहीम हाती घेण्यात आली आहे. दाखविलेल्या डेमोनुसार व्हीव्हीपॅट आणि बॅलेट मशीनवर बटन दाबले की आपण ज्याला मतदान केले त्याचे चिन्ह एका मशीनद्वारे पत्रिकेवर छापून समोर दिसते. याबाबत अधिक माहिती संगमनेर तहसील कार्यालयाचे तहसीलदार धीरज मांजरे साहेब यांनी न्यूज NMPशी बोलताना दिली आहे. तर सदर मशीनचे प्रात्यक्षिक डेमो संगमनेर महसूल विभागाचे तलाठी पोमल तोरणे आप्पा यांनी नागरिकांना दाखवून मतदाराने मतदान कसे करावे आणि आपण केलेले मतदान त्याच चिन्हावर केले आहे की नाही, त्याची शहानिशा कशी होईल याची सविस्तर माहिती दिली आहे. बघूया न्यूज NMPच्या माध्यमातून.
आता हे जे तुमच्या जे चिन्ह असेल ते हे का इथं दिसणार आहे. आलं ना बरोबर? बरोबर आलं ना? ओके. हे असं तिथं पण मतदान करायचं.
माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार संगमनेर तालुक्यामध्ये जे EVM machine आहे लोकसभा निवडणुकीसाठी आणि विधानसभा निवडणुकीसाठी ज्याचा वापर होईल, त्यामध्ये कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि VVPAT हा संपूर्ण संच पूर्ण तालुक्यामधील वेगवेगळ्या गावखेड्यांमध्ये याबाबत माहिती देण्यासाठी तसेच वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये माहिती देण्यासाठी येत आहे.
तर नागरिकांना आव्हान आहे की आपलं EVM machine कसं काम करतं याबद्दलची प्रक्रिया जी आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे, ती आपण समजून घ्यावी, सहकार्य करावं. आपल्या काही शंका कुशंका असतील तर आमच्या पथकांना त्या ठिकाणी विचाराव्यात. त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये सुद्धा एक मशीन त्या पद्धतीचं लावलेलं आहे. या ठिकाणी आपले कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पूर्ण EVM प्रक्रियेची जी माहिती आहे ही मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त मतदारांनी यामध्ये सहभाग नोंदवून आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.
सर, ही जनजागृती करण्यामागचा हेतू काय असू शकतो?
जनजागृतीचा हेतू हाच आहे की येत्या वर्षामध्ये आपल्याला माहिती आहे की लोकसभा आणि नंतर विधानसभा निवडणुका होत आहेत. मतदारांना जाणीव जागृती करणे, त्यांना मशीनबद्दलची माहिती देणे, त्याच पद्धतीनं मशीन कोणत्या पद्धतीनं काम करत आहे आणि त्यांच्याबद्दल मतदानाबद्दल जागृती निर्माण करणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
धन्यवाद.
ज्यावेळेस मतदान केंद्रामध्ये जाणार आहे विधानसभेला किंवा लोकसभेला, तर त्यावेळेस हे असे मशीन येणार आहे. हे जे आहे ते कंपार्टमेंटमध्ये असणार आहे, बरोबर आहे? मग तुम्ही इथं उभा राहा, आता इथं समोर राहा, समोर हा. आता तिथं गेल्यानंतर तिथले जे अधिकारी असतील हे तुम्हाला बॅलेट देतील, बरोबर आहे? तुम्हाला जे तुमच्या इच्छेचा जो उमेदवार असेल त्याला मतदान करायचं आहे. आता हा डेमो चालू आहे, इथं काही दुसऱ्या पक्षाचे वगैरे काही हे नाही. आता दाबा कुठलं कोणी एक बटन दाबा. आता हे जे तुमच्या जे चिन्ह असेल ते हे का इथं दिसणार आहे. आलं ना बरोबर? बरोबर आलं ना? ओके. हे असं
जसं आपण मतदान केंद्रामध्ये जातो, आपल्या आवडीचा पक्ष किंवा चिन्ह निवडतो, त्या पद्धतीनेच या मशीनचं चिन्ह तुम्ही तुमच्या आवडीने निवडायचं आणि ते बटन दाबायचं.
आता इथं
आता तुम्ही हे बटन दाबले. आता आपण इथं बघू शकता, या ठिकाणी जे बटन दाबलं त्याचं चिन्ह आणि ती पावती तुम्हाला इथं दिसायला मिळाली. म्हणजे याचा अर्थ काय झालं का तुम्ही ज्याला मतदान केलं, जे बटन तुम्ही दाबलं त्याची शहानिशा तिथं झालेली आहे. प्रेक्षकांनो, आपण बघितल्याप्रमाणे डेमो हा निवडणूक आयोगाने लोकांपर्यंत कसा पोहोचवला आहे हे बघितलंच. मात्र तरी देखील यात आणखीही सुधारणा व्हाव्यात अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. इलेक्ट्रॉनिक्स मशीन ज्या देशांनी तयार केल्या त्या ठिकाणी निवडणुका आजही मतपत्रिकेवरती घेतल्या जातात. त्यामुळे आपल्या देशात देखील निवडणुका मतपत्रिकेवरती घेतल्या जाव्यात, जेणेकरून निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता येईल. आणि जरी इलेक्ट्रॉनिक्स वोटिंग मशीनवर मतदान केले तर ज्या उमेदवाराला किंवा ज्या चिन्हाला मतदान केले त्याची स्लिप मतदाराला मिळाली पाहिजे, अशी देखील मागणी होऊ लागली आहे. काही नागरिकांच्या मनात इलेक्ट्रॉनिक्स वोटिंग मशीनबद्दल अजून देखील मोठ्या शंका आहेत. त्या शंका देखील जाणून घेऊन त्याचे निरसन करण्यात यावे अशी मागणी मतदार नागरिकांमधून केली जात आहे. Bureau report, news NMP, Sangamner.